जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्याचबरोबर बाळ गंगाधर टिळक साहेब यांची पुण्यतिथी आणि मराठा योद्धा माननीय जरांगेदादा पाटील यांचे आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपण सगळे गोळा झालेलो आहे. त्यानिमित्त आज आमचा वर्गमित्र अर्जुन, कैलासवासी अर्जुन भजनदास साठे याच्या स्मृतीनिमित्त त्याच्या ब सामाजिक संस्था जी आहे त्या संस्थेच्या वतीनं शाळेला महापुरुषांचे एक पाच प्रतिमा फोटो बक्षीस किंवा त्याच्या स्मरणार्थ भेट म्हणून दिलेले आहेत. त्याबद्दल मी पहिल्यांदा त्या बहुउद्देशीय संस्थेचा आभार मानतो. आणि असंच मुलांसाठी वेळोवेळी काहीतरी उपक्रम व्हावा, ह्यात जिल्हा परिषद शाळेला फंड्स नसतात, त्यामुळं लोकवर्गणीतून बऱ्याच गोष्टी व्हाव्या लागतात. त्यात गावगाड्यातून लोकांनी वर्गणी करून लोकांनी वर्गणी करून बऱ्याच गोष्टी देण्यासारख्या असतात. तर अशा किर थोड्या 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 ह्या प्रमाणातच शाळेची प्रगती होत जाते. तर मी असं एक आव्हान करतो बोरगावात की दानशूर लोकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव यासाठी काय जेवढे काय दान देता येईल तेवढ्या मुलांसाठी डोनेशन स्वरूपात, पैशा स्वरूपात, वस्तू स्वरूपात जर काय कामं केली तर शाळा आपली चांगल्याच उज्ज्वल भविष्यात जाईल, मुलांचं भविष्य चांगलं होईल, एवढेच मी एक विनंती करतो. आणि आज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर त्या सर्व मुलांनी त्याचा आस्वाद घ्यावा एवढं मी बोलतो आणि दोन शब्द बोलतो.
चला, त्याचा उपक्रम होत आहे. असंच पुढून जायचं, पुढून जायचं, डिश घ्यायची आणि
घर घ्या.
खाऊ घेतल्यानंतर आपापल्या जागेवर जाऊन बसायचे सर्वांनी.
नाही, चालू आहे. ते ऑटोमॅटिक फोन आला.
फोन कट केला की ते हे झालं.
आता जागेवर बरं, येऊ दे आता.
परत चालू केलं.
ये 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 ये, चल. ये बघ. ये ये ये.
आवाज करायचा नाही, शांत बसायचंय. सर्वांना जागेवर खाऊ दिला जाईल.
बस करू.
कर बस बस.